यानंतर पुढील पुरस्कारासाठी मी आमंत्रित करतो दिलीप भानुदास चितोळे साहेब. आपल्या समाजसेवा क्षेत्रातील अविरत कार्याचा हा गौरव इथं होत आहे. चितोळे साहेब.
च्या वतीनं आज आयोजित केलेल्या या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे व संविधान सन्मान परिषदेचे अध्यक्ष, भारतातील ज्येष्ठ समाजवादी नेते, सर्वांचे आपले मार्गदर्शक आदरणीय पन्नालाल भाऊ सुराणा, या मंचावर उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, महाराष्ट्रातील एक त्यांनी सांगितलं, सर मला ओळखलं नाही. नाही म्हटलं, मी तुम्हीच माझे केस कापले होते म्हणून मी आज चांगल्या फ्लॅटमध्ये राहतो, मी पनवेलला आहे आणि एका बिल्डरकडे मी गाडी चालवतो. इतका आनंद वाटला की जो पोरगा जर त्याचे मी केस कापले नसते तर मंगळवार शुक्रवार भीक मागत फिरला असता, पण आज मोठ्या बिल्डरकडे राहतो, कंपनीत काम करतो, सुटाबुटात राहतो आणि तो पटकन येऊन मला भेटला, मला इतका आनंद वाटला. असे एकशे बावन्न कुटुंब आपण आज उभी केलेले आहेत आम्ही. त्याच्यानंतर अंगात येऊन नाचणाऱ्या महिला आमच्याकडे फार प्रमाण होतं, त्या चाळीस महिलांच्या अंगात यायचं कायमचं बंद केलं आम्ही. आज कितीतरी लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक मुलांना आम्ही प्रेरणा देतो. परिवर्तन सामाजिक संस्था या नावातच परिवर्तन आहे, स्वतःच परिवर्तन झाले माझ्या आणि म्हणून मी दुसऱ्यात करतोय. आणि माझ्या झालं नसतं तर मी केलं नसतं, कारण माझ्याच आईवडिलांनी मलाही देवाला सोडलं होतं. मी लहानपणी भीक मागत अंगावरती आकसुळाचे फटके मारत फिरत होतो, पण जवाहर विद्यालयात गेलो, आलुरे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली घडलो आम्ही, त्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली. बॅळे गुरुजी आमचे गुरु होते. देवाचा भंडारा लावला की आम्हाला फटके द्यायचे, कसा लावलाच भंडारा, त्याच्यातून तू पास होणार आहेस का? आणि तो विचार पुढे आला. आणि मग कॉलेजमध्ये आल्यानंतर छात्र भारती सेवा दल कळलं, ह्यांना मी जॉईन झालो. सयाजी शिंदे आमचे मित्र आणि त्यांच्यामुळं अधिक व्यापक होत गेलो. परिवर्तनाच्या विचाराच्या कक्षा रुंदावत गेल्या, कामाचा व्याप वाढत गेला आणि परिवर्तन अतिशय छोटं लावलेलं रोपटं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आमचं नाव पोचलेलं आहे. एनजीओ सेक्टरमध्ये आज आपला चांगला दबदबा निर्माण झालेला आहे. गेल्या वर्षी दोन कोटी शेहेचाळीस लाख दहा हजाराचा प्रोजेक्ट कळंब तालुक्यामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगचा आम्ही राबवला. आता पुढचा प्रोजेक्ट आमच्या तुळजापूर तालुक्यासाठी येतोय, लातूर जिल्ह्यासाठी येतोय. रोजगार निर्माण करणं, प्रशिक्षण देणं, जाणीव जागृती करणं आणि लोकांच्या पर्यंत जाऊन पोहोचणं हे सातत्याचं आमचं काम सुरू आहे. या कामामध्ये आम्हाला खरंच अतिशय जीवाभावानं मदत करणारे आमचा हा मित्रपरिवार आहे. या सर्वांची ताकद माझ्या सोबत आहे. विशेषतः माझी धर्मपत्नी अल्पशिक्षित असूनही पण मला या कामामध्ये फार मोठी मदत करते, तिच्यामुळे मी हे काम करू शकलो. आणि या सर्व कामाचा आलेख नक्कीच एका पुस्तक रूपानं लवकरच आपल्या समोर तो येणार आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. पण या निमित्ताने एवढं सांगतो सर की परिवर्तन सामाजिक संस्था हा पुरस्काराचा खटाटोप का करते? अनेक चांगले लोक काम करतात, शासन दखल घेत नाही, तिथं वशिल्यावर पुरस्कार दिले जातात. अतिशय चांगलं आणि चांगलं काम करणाऱ्याला पुरस्काराची गरज नसते, हे जरी खरं असलं परंतु एक समाजाचं कर्तव्य म्हणून, आपण एक नागरिक म्हणून, आपण एक संस्था चालक म्हणून आपण एक जाणीव ठेवलं पाहिजे की चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीवरती थाप दिली पाहिजे, त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याला थोडं प्रेरित केलं पाहिजे, त्याची प्रेरणा इतरांना मिळेल. ते करत असलेलं काम त्याच्यासाठी पुरस्कार देत नाही, त्यांच्यासाठी नाही, तो त्यांना दिलेला पुरस्कार तो इतरांना प्रेरणादायी ठरणारा असतो. आणि म्हणून या उपेक्षित राहिलेल्या, बेदखल झालेल्या व्यवस्थेने बेदखल केलेल्या लोकांना पण त्यांना आपण व्यवस्थ या ह्याच्यामध्ये प्रमोट करावं, त्यांना त्यांचा प्रेरणा आपण घ्यावी, हा उद्देश आहे. म्हणून परिवर्तन संस्था गेली तेवीस चोवीस वर्ष कंटिन्यू आम्ही हे पुरस्काराचा कार्यक्रम घेत असतो.